नमस्कार, मी श्वेता पवार. SITI TV LIVEच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
भावना ऋषी पद्मशाली ट्रस्ट यांच्या वतीने बोल्ली मंगल कार्यालय, अशोक चौक, सोलापूर येथे श्री मार्कंडे मुनिपुत्र व आद्य वस्त्र निर्माते श्री भावना ऋषी जन्मोत्सव कार्यक्रम अत्यंत भक्तिभावात साजरा करण्यात आला. यावेळी श्री गणेश व श्री भावना ऋषींचे महाअभिषेक, अखंड दीप आराधना, इंद्रध्वज पूजन, यज्ञ पूर्णाहुती आदी धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. श्री भावना ऋषी पालखी व रथ मिरवणुकीने कार्यक्रमाची सांगता होते. या प्रसंगी विश्वस्त मंडळ, भक्तांची मांदियाळी या ठिकाणी होती. या सोहळ्यानिमित्त अधिक माहिती स्वरांजली चॅनलला देताना अध्यक्ष राजेश इमुल म्हणाले,
आज भावना ऋषी पद्मशाली ट्रस्टतर्फे भावना ऋषी जन्मोत्सव आम्ही साजरा करीत आहोत. यंदा यावर्षी आम्ही नवीन मंदिर बांधून, दक्षिणात्य पद्धतीने मंदिर बांधून नवीन मूर्ती आम्ही तयार करून घेतलेली आहे. हा मूर्ती आम्ही महाबलीपुरम चेन्नई येथून आणून मूर्ती प्रक्षेपण केलेली आहे. यंदाच्या वर्षी हा मूर्तीचा पहिला वर्ष आहे. एकंदर 26 वर्षापासून आम्ही असं भावना ऋषी जन्मोत्सव साजरा करीत आहोत. यंदाही सर्वांनी, सर्व भक्तांनी येऊन इथे या दर्शनाचा आणि प्रसादाचा लाभ घ्यावा असे मी कळकळीची आवाहन करतो.
भावना ऋषी भगवान की जय.
महाराज की जय.
भावना ऋषी भगवान की जय.
जय.